तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज स्पेशली गौरीपूजनाचा दिवस आहे आणि आल्पीमध्ये आम्ही हे सेलिब्रेशन करतो आहे. म्हणजे दरवर्षी आम्ही आल्पीमध्ये सर्व महाराष्ट्रीयन मिळून कार्यक्रम करत असतो. तर आज गौरीपूजनाचा दिवस आहे. याचा जो पहिला पार्ट होता तो मी अपलोड केलेला आहे आणि हा सेकंड पार्ट आहे. थर्ड पार्ट पण लवकरच येणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे खूप इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला मजेदार गेम्स बघायला भेटणार आहेत आणि वेगवेगळी महाराष्ट्रीयन अस्सल उखाणेसुद्धा ऐकायला भेटणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. येणारे सर्व व्हिडिओज नक्की पाहत राहा. सेलिब्रेशनचे भरपूर व्हिडिओज पुढे येणार आहेत.
मला काही येत नाही बरं का, मी असंच टाइमपाससाठी तुमच्यासाठी गेम आणलाय. मी ना काही काही प्रश्न विचारणार आहे, जर काही उत्तर आलं तर तुमचं लक, नाही आलं तर मग तुम्हाला काहीच येत नाही.
हा, बर बर.
हा, येत आहे का?
आवाज जरा माईक जवळ घ्या.
मग ठीक आहे. पहिला प्रश्न विचारते बरं का. अष्टविनायक गणपतीची नावं सांगायची आणि गाव पण सांगायचं. येते का कोणाला? काय राव तुम्ही, कोणालाच नाही येत? अरे अरे, कसले मराठी तुम्ही.
नाव येतंय, नाव येतंय.
नाव येते का तुम्हाला?
आठ गणपतीचे आठ. गणपतीचं नाव.
आठ अष्टविनायक, आठही गणपतीची नावं सांगायची. हो, अष्टविनायक आठ आहेत ना?
नाही नाही.
दुसरं येत आहे का तुम्हाला? नाही ना? बल्लाळेश्वर पालीचा, वरदविनायक महाडचा, चिंतामणी थेऊरचा, गिरिजात्मजा लेण्याद्रीचा, विघ्नेश्वर ओझरचा, महागणपती रांजणगावचा. झालं, गेलं तुमचं गिफ्ट गेलं.
108.
बरं, आता या.
आठ.
शपथ, कसले रे बाबा. बरं ठीक आहे, हा, आता मला सांग.
आठ. 108. 108 ना?
किती? नाही, 11 नावं येतील.
11 11.
हा, एकच. आणि जे पहिलं येणार आहे ना त्यालाच उत्तर मिळणार, बाकी नाही कोणाला. सविता ताई या गिफ्ट द्यायला. एकीलाच मिळणार आहे. आणि ज्यांच्याकडे असेल ना त्यांनी पटकन पुढे यायचं. जे पहिलं येणार ना त्याला मिळणार आहे बरं का. आणि
हॅलो.
सेकंड बरं का. बाटल्यांमध्ये बाटल्या, काचेच्या बाटल्या, बाटल्यांमध्ये बाटल्या, काचेच्या बाटल्या. कोणाच्या हातात 2 डझन हिरव्या बाटल्या?
Oh my God.
हिरव्या बांगड्या पाहिजे 2 डझन. आहे का कोणाच्या हातात?
अर्धा डझन करा, अर्धा डझन.
सुनबाई आल्या.
हा, येस येस.
तिथे येणार नाव. तिथे जे येतील ना त्यांना नाव. मग काय?
मैत्रिणी माझ्या प्रेमळ, नशीब माझे थोर. मैत्रिणी माझ्या प्रेमळ, नशीब माझे थोर. कोणाच्या कपाळावर टिकली चंद्रकोर? वा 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 वा. या लवकर, जे पुढे येणार त्याला मिळणार. हा, नाव घ्या बरं का, ज्याला उत्तर मिळालं नाव घ्यायचं, फ्रीमध्ये फुल घेऊन जायचं.
हत्तीच्या सोंडेला मोत्याची जाळी, हत्तीच्या सोंडेला मोत्यांची जाळी, प्रशांतरावांचं नाव घेते गौरी पूजनाच्या वेळी.
मांजराला हिंदीमध्ये म्हणतात बिल्ली. कोणाकडे आहे स्वतःच्या घराची किल्ली? पटकन पटकन पटकन. डब्यात
सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी, सदाशिवरावांचं नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी.
डब्यावर डब्बे 7 डब्बे, डब्यावर डब्बे 7 डब्बे. कोणाच्या कानात सोन्याचे झुमके होय? पण आल्या तुम्ही.
सुखी आहे सासरी.
वा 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 वा. नवाबी, राजाची चाल रुबाबदार नवाबी. कोणी नेसली गुलाबी साडी?
हा, हो हो, छान केलं.
घंटी आणि टाळ. आरतीला लावले घंटी आणि टाळ. कोणाच्या गळ्यात मोहनमाळ?
मोहनमाळ.
कोणाच्या गळ्यात मोहनमाळ? काय नाही, फक्त हात. सेंट मध्ये सेंट फॉगचा सेंट, सेंट मध्ये सेंट फॉगचा सेंट. कोणी लावली चॉकलेटी नेलपेंट?
मी हा काढते.
लग्नच नाही झालं, कोणाचं नाव घेऊ असं वाटायला पाहिजे ना.
हा.
रामाला आणायला सोन्याचा रथ, रामाला आणायला सोन्याचा रथ. कोणी घातली नाकात सोन्याची नथ? 4-5 वेळा उठले आणि बसतात, पटकन पळत यायचं.
सारखं सगळ्यांना चान्स मिळू द्या म्हणून नाही गेली.
सेल्फी काढताना चेहरा करा हसरा, सेल्फी काढताना चेहरा करा हसरा. कोणाच्या केसात गजरा?
नाव घेणार एक क्वीन आल्या बघा.
चाहे पास है चाहे दूर है, चाहे पास है चाहे दूर है, कृष्ण मेरे दिल के अंदर है.
वा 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 वा, खूप छान छान. डब्यावर डब्बा फराळाचा, डब्यावर डब्बा फराळाचा. कोणाच्या मोबाईल स्क्रीनवर फोटो आहे स्वतःच्या नवऱ्याचा? ज्याच्या नवऱ्याचा फोटो असेल त्याला वेगळं गिफ्ट मिळेल. हा. वा, नाही, त्यांना स्पेशल गिफ्ट आहे. पण दाखवा पहिल्यांदा, आहे का स्क्रीनवर फोटो? हा, विथ सबूत पाहिजे ना. हा, विश्वास आहे आमच्या, माझ्यावर विश्वास आहे ना सगळ्यांना? आहे बरं का, याच्यावर नवऱ्याचा फोटो आहे.
कृष्ण म्हणतो राधेला हाच, सदाशिवांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
बाईपण आणि आईपण ईश्वराची देण. बाईपण आणि आईपण ईश्वराची देण. कोणाच्या पर्समध्ये बॉल पेन नाहीच ठेवणार, कोणीच नाही ठेवणार. सेल्फी काढायला घेऊया स्टिक, सेल्फी काढायला घेऊया स्टिक. कोणाच्या पर्समध्ये लाल लिपस्टिक? या या या, नाव घ्यायचंय पण हा. हा, दाखवायचंय. हा. हा. मला नाव घेता येते ना म्हणून. हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला नटापटा, हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला नटापटा. कोणाच्या कमरेला आहे कमरपट्टा? हाय हाय.
तू एकटीच असणार आहे जा.
आता अजून एक आहे, त्याच्यावर लायटर गिफ्ट आहे. बघा, तुम्हाला हे द्यायचे उत्तर तर द्या, नसेल द्यायचं आम्हाला की आम्ही काय घेऊन जाणार परत.
हो.
कोणाकडे 2, 5 आणि 10 चं डॉलर आहे आता पर्समध्ये? 2, 5 आणि 10 तिन्ही डॉलर पाहिजे. सविताताईंकडे आहे म्हणतात ते.
आलं कॉइन.
हे.
नको मला कीर्ती आणि संपत्ती, सदैव राहू दे मला कृष्णजींच्या संगती. सप्तपदी सात, पंचवटी पाच, पंचवटी पाच, सप्तपदी सात, कृष्णाच्या हाती दिलाय हात, देईन जन्मोजन्मी साथ. लंबे लंबे बाल मुझे, लंबे लंबे बाल मुझे, पतली पतली चोटी, लंबे लंबे बाल मुझे, पतली पतली चोटी, कृष्णन का नाम लेती शंकर गावड़ी की बेटी.
छान. तीन.
Tower is tower, tower is tower, Indian tower, Krishnan is my beautiful flower.
छान छान.
सितारों को तार पर, सितारों को तार पर बज नहीं रागिनी, सितारों को तार पर बज रही रागिनी, मैं बन गई कृष्णन की दुल्हनी. फूल उमलले, फूल उमलले खुदकन हसले, स्पर्श होता वाऱ्याचा, फूल उमलले खुदकन हसले, स्पर्श होता वाऱ्याचा, भाली कुंकुम तिलक लावलाय मी कृष्णांच्या नावाचा.
ऑनलाईन क्लास चालू करा.
झाड झुंबराचं, झाड झुंबराचं, फुलुंबराचं, लाटणं पिपळाचं, सुजी गव्हाची, बहीण भावाची, लेक कोणाची, आई बाप्पाची, भरता भरता म्हटलं नाही नाव घेतलं एवढ्या टिकासाठी हिने आले भेटायसाठी बसाय टाकलं पानपट्टी, नेसाय दिली जरी काठी, जरी काठीचं फुल राही रुक्मिणीच्या खाणी, नाव घेते कृष्णाची राणी.
खूप छान, खूप छान, खूप छान.
आतघर मधघर मधल्या घरात खॉट, खॉटवर गादी, गादी उसशी, उसशी पेला, पेल्यावर माशी, हनू कशी, आतेबाई बसल्यात कॉटीपशी, मामांची बसलीत पलंगापशी, आमचे कृष्णनजी बसलेत मित्रापाशी, हाक मारू कशी. 4 + 5 is equal to 9. 4 + 5 is equal to 9. Krishnan is my very fine.
टाळ्या पण वाजवा ना बाबा, नाव पण नाही घ्यायचं, टाळ्या पण नाही वाजवायच्या. करायचंय काय? फुगडी खेळायला म्हटलं तर दम तर हा दिसतंय मला, दिसतंय दिसतंय, तुम्ही वाजत आहे, दिसतंय. हा आवाज आला पाहिजे. लगेच. आता ना, हा आता ना 10 10 10 बायका इथे यायचं. मी सांगते पुढचा रोज तिथे थांबा ना, कशाला जात आहे? पुढचा गेम खेळूनच जावा. आणखीन एक गेम या शेवटचा.
Do re do re e pa pa e B do la la pa pa ha.
माझ्याकडे ना चिठ्ठ्या आहेत बरं का, त्याच्यातून एक चिठ्ठी निवडायची. हिंदीमधलं ते गाणं आहे ना, बिजली गिराने मैं हूँ आई, या चिठ्ठीतून ज्याच्या ज्याच्या चिठ्ठीमध्ये हवा हवाई निघलं त्याला गिफ्ट, बाकीच्यांना नाही. या 10 पेक्षा जास्त असलं तरी चालते. हां.
बिजली की राणी असं म्हणायचं काय? बिजली की राणी मैं हूँ आई, आई मुझको गंगू आई.
नाही बोलायचं, चिटिंग नाही. मी गाणं बिजली गिराने मैं हूँ आई, काय आलंय कहते नाही नाही, चिटिंग नाही बरं का. व्हिडिओ तू घेऊन जायचं, नाव घेऊन जायचं, काय आले प्रत्येकाला येणार आहे, काय टेन्शन नाही. चिटिंग आहे, चिटिंग आहे, नाही प्रत्येकाला येणार आहे, त्यात काय तेवढं. बिजली गिराने मैं हूँ आई, काजल ताईला आले पचावाली बाई, तुम्ही नका म्हणू मी पण त्यांचं नाही केलं. काय आलं माहिती नाही, त्यांनी चिटिंग केली. मग काय
अहो ती गाणं म्हटलं ना तुम्ही म्हणून ठेवलं.
नाही, वोटिंग पाहिजे. हा जा.
जरतारी साडी नऊवारी खण, गणेशरावांचं नाव घेते गौराईचा सण.
करूया पहिल्यांदा, नंतर करू.
खरंच ताई, तुम्ही हा गेम अरेंज केल्यामुळे ह्या कार्यक्रमाची शोभा वाढली आणि कार्यक्रमाला चार चांद लागले. अगदी मनापासून सर्वांतर्फे धन्यवाद मानते मी. तुम्ही हा व्हिडिओ बघतच असाल. अशाच वेगवेगळ्या गेम्स दरवर्षी या मंचावर आणत चला, म्हणजे सर्व महिलासुद्धा खुश होतील, कारण वर्षातून एकच असा हा महिलांसाठीचा सण असतो. सर्व महिला एकत्र येतात आणि मस्त देवदर्शन पण होतं, मस्त मज्जा पण करतात. जे आपले ट्रॅडिशनल महाराष्ट्रीयन खेळ असतात ते पण खेळतात.
काळमणी जोडलं, दिलीपरावांच्यासाठी सुखाचं माहेर सोडलं.
वा, छान छान छान.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते आशा, लक्ष द्या सारे. आटपाडी सासर, पंढरपूर माहेर, गावात घर, घरासमोर अंगण, घरात प्रांगण, प्रांगणात तुळशीचे वृंदावन, वृंदावनासमोर रांगोळी. संतोषरावांचं नाव घेते गौरी गणपतीच्या सणाच्या वेळी.
ज्या बायकांचं खरंच प्रेम आहे ना, त्या खरंच स्वतः नाव घ्यायला पुढे येते. बघू कोण कोण येते. चला लवकर, फास्ट. हाय हाय, हो घे ना.
गणपती आला आमच्या घरी.
सुवर्णाच्या साखळीत बसण्यापेक्षा, मोती होऊन सुवर्णाच्या साखळीत बसण्यापेक्षा जलवंत होऊन चातकाची भागवावी तहान. मोती होऊन सुवर्णाच्या साखळीत बसण्यापेक्षा जलवंत होऊन चातकाची भागवावी तहान. कृष्णांचे नाव गाऊन आज मी केल्या गौरी गणपतीची पूजा महान.
छान. कार्यक्रम अगदी मस्त झाला आणि सर्व गेम्स वगैरे झाल्यानंतर आम्ही जेवण करण्यासाठी गेलो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.